प्रिय कोकण, पहाटेची बासरी मधुर साथ तुझी, मायेच्या ह्या सावलीसाठी वाट शोधी. पुन्हा जन्माची ओढ तुझी न माझी, तुझ्या कवितेत सारे दुःख मोडी. रचले शब्द नव्याने पुन्हा तुझ्यासाठी, पण तू मात्र क्षणोक्षणी मनामध्ये. कोकण म्हणजे काय? कोकण म्हणजे श्वास एक विश्वास, थकलेल्या जीवाचा नवचैतन्य देणारे ठिकाण. कोकण म्हणजे आपुलकी. कोकण म्हणजेच भात आणि माशाच्या सरांची मेजवानी, चिखलात पावसात भिजून केलेली भाताची लावणी. कोकण म्हणजेच आईशीने चुलीवर भाजलेलो बांगडो. जगाच्या पाठीवर कुठेही गेलो ना तरी रमत नाही माझं मन. जगाच्या पाठीवर कुठेही गेलो ना तरी रमत नाही माझं मन. मग विचार विचार केला की आठवतात आपल्या गावात घालवलेले माझे क्षण.
सर्वांना गुड मॉर्निंग, शुभप्रभात. तर सकाळचे वाजले आहेत आत्ता, बघू शकता तुम्ही फोनमध्ये चार वाजले आहेत. तर आपण जातोय आता गावी. आज आपला प्रवास असणार आहे मुंबई टू कोकण. कोकण तर तुम्हाला व्हिडिओ सगळं दाखवेन ह्या व्हिडिओमध्ये. आलोच गावी. तर आपण दुसरी एक गाडी घेतली आहे, ती एम टी फिफ्टी आपली आणि आपली एफझेड. सगळी तयारी वगैरे झाले, बॅग्स वगैरे फिटिंग करायचे आहेत, अजून थोडंसं काम बाकी आहे. आणि ह्या साईडला आहे आपली एफझेड. एफझेडची तयारी केली, बॅग वगैरे फिटिंग करायची अजून बाकी आहे. आणि एफझेड.
चला एकदम. तर आपण प्रवासाला सुरुवात करूया. आता आहोत आम्ही आमच्या एरियामध्ये भारतनगरमध्ये आणि भारतनगरमधून आपल्याला बाहेर पडल्यावर आपल्याला टाकायचं आहे पेट्रोल, हवा वगैरे चेक करायची आहे. बदललो आपण पेट्रोल भरून घेऊया. तर आता आपण आहोत बरोबर वाशी ब्रिज वरती. जो ब्रिज आहे खाडीवरती, त्या खाडीच्या ब्रिज वरतून आपण आता क्रॉस करून जातोय. तर तुम्हाला समोर दिसत असेल की एक नंबर व्ह्यू आहे भाई, एक नंबर. एवढा सकाळी ह्या साईडला जर लाईट, आणि आता दोन दिवस मुंबईला बघत होता तुम्ही की सलग दोन दिवस पाऊस पडत होता आणि पाऊस पडत असल्यामुळे आता जरा वातावरण एकदम थंड थंड झालंय आणि थंड थंड या वातावरणात आपण गावचा प्रवास एक नंबर भाई फिलिंग आहे. वाशी टोल नाका भाई एक नंबर आहे.
तर आपल्या तर टोल फ्री आहे, त्यामुळं <laughs> आपण साईडनी जाऊन एक नंबर समोर लावलेला आहे पनवेलला जाण्यासाठी. तर आपला गावचा प्रवास कसा ठरला होता तुम्हाला सांगतो मी. आमच्या खूप अगोदर महिन्यापासून प्लॅनिंग ठरला होता की आपण बाईकनेच गावी जायचं. तर बाईकने गावी जायचं तर मी आणि जाणार होतो साजन, आम्ही दोघंच जाणार होतो गाडी घेऊन. तर दोघांपैकी एक गाडी एम टी फिफ्टी किंवा आपली एफझेड घेऊन जाण्याचा प्लॅन ठरला होता, पण तो प्लॅन कॅन्सल झाला. आणि नंतर मग काय झालं की माझे जे दीदी लोक आहेत त्यांनाही तिकीट भेटत नव्हतं, त्यामुळे मग आम्ही पण ठरवलं की आपण दोन्ही बाईक घेऊन जाऊया, त्यामुळे त्यांनाही आपल्याला सोबत यायला भेटेल आणि आपणही त्यांना घेऊन जाऊ. आपला खरा प्लॅनिंग ठरला होता अकरा मेचा प्रवास, पण आपण लवकर का जातोय तर आपल्याकडे आहे उद्या लग्न आहे आपल्या सुप्रिया ताईचं, त्यासाठी आपण चाललो आज गावाला. तर गेले दोन दिवस मुंबईमध्ये खूप पाऊस पडत होता, म्हणजे दिवसभर तर नव्हता पण संध्याकाळी पडत होता, त्यामुळे आपल्याला जास्त शॉपिंग करायला भेटे नाही. आपण काल संध्याकाळी गेलो होतो कुर्ल्याला, तर कुर्ल्याला एव-, गेल्या गेल्या नऊ वाजता एवढा पाऊस चालू होता ना की काय विचारू नका, त्यामुळे सगळी दुकानं वगैरे बंद होती, आपल्याला काय काय शॉपिंग बाकी राहिले. त्यामुळं मुंबईचा पहिला पाऊस आणि जो गारवा असतो ना एक नंबर, कारण की आता सध्या गरमी वाढत चालली होती आणि हा पाऊस पडल्यानंतर आता थंड थंड वातावरण झालंय ना. आणि फोन जवळ आहे ना, फोन आला तर समजेल ना तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला फोन केला तर. हा, नाही तर तुम्ही जाल पुढं पुढं, तुम्ही राहाल पाठी. काय भाई यार, चल पुढून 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 साजन.
दोन दिवस पाऊस पडत होता ना मित्रांनो, काय विचारू नका. त्यामुळे हे वातावरण एक पूर्ण थंडगार वातावरण आहे आणि त्यात हा सकाळचा प्रवास. आणि आता मी मुंबईला आहे, मुंबईत लवकरच गावी आपण जाऊ.
तर तर तुम्हाला आता पूर्ण रोड खाली दिसत असेल, कारण आपण घरातून चार वाजता निघालो होतो, आता लगभग मला वाटतं साडेचार वाजायला आले असतील. एवढ्या दिवस आम्ही वाट पाहत होतो ना कोकणात जायचं कोकणात जायचं, तो खरा आज दिवस आला आणि आम्ही आता फायनली आहोत कोकणामध्ये. तर अजून आपल्याला आपल्या गावी जायचं आहे, अजून खूप मोठा प्रवास आपल्याला करायचा आहे.
तर पूर्ण रोड आता खाली आहे आणि पूर्ण रोड खाली का आहे तर सगळेजण आता आम्ही लगभग सकाळी निघालो होतो लवकर पहाटे, तर सगळेजण आता गावी जाणार आहेत. तर सगळेजण दुपारी रात्रीचा प्रवास असतो. तर कोण पर्सनल गाडी घेऊन चाललेत, कोण जात आहे ट्रॅव्हल्सने, तर कोण जात आहे ट्रेनने, तर प्रत्येकजण आपापली बाईक घेऊन चालले, तर कोण चालले कार घेऊन. तर हा कोकणचा प्रवास तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवेनच. आणि आमच्या कोकणला जायची जी ओढ लागली होती एवढ्या दिवस, ते आत्ता एक क्षण आम्ही आता अनुभवतो रोडला. आपल्या हातात आपली आवडती बाईक आणि हा समोर तुम्हाला दिसतोय ना व्ह्यू, हा एक नंबर रोड आहे. आणि आता नवीन नवीन रोड बनत चालले आहेत ना, त्यामुळे गाडी चालवायला मजा येते. आणि कोकणाचा प्रवास हा आमचा मुंबईपासून ते कोकणापर्यंत जाई जाईपर्यंत आम्हाला सहा तास लागतात. आणि हा समोर तुम्हाला नजारा दिसत असेल कोकणातला. आणि आता रस्तेही खूप मस्त झालेत. मध्ये मध्ये तुम्हाला थोडे थोडे रस्ते जरा खराब दिसतील, पण बाकी
बरोबर आहे ना, मजा येते की नाही?
आपण थोडासा ब्रेक घेतोय आणि मध्ये ब्रेक घेऊन आता आपण आहोत महाडच्या अगोदर, तर थोडा अजून पुढे जाऊन महाडला आपण थांबणार आहोत. तर
<laughs> भाऊ वाजव ढोलके वाजव लवकर. आता आपण आहोत कोलाडला आणि कोलाडवरून आता पुढे जायचं आपल्याला अजून महाडला. तर म्हणजे आता आपण आहोत कोलाडला आणि कोलाडवरून आपल्याला जायचं आहे महाडला. मला वाटतं इथून महाड एक पन्नास किलोमीटर असेल, त्याच्याहून जास्तही असू शकतं. तर आपण महाडला जाऊन थांबणार आहोत, नाश्ता वगैरे करणार आहोत. नंतर मग नाश्ता वगैरे करून आपला पुढचा प्रवास. ह्या साईडला तुम्हाला दिसत असेल मंडळी, हॉटेल रायगड दरबार एक मस्त हॉटेल आहे. ह्या साईडला रोडचं काम चालू आहे म्हणून स्टॉप दिलाय आणि ह्या साईडनी दोन्हीही रोडचं रुटीन ठेवलंय. इथं आम्ही नाश्ता केलेला होता ना साजन? साजन आपण जेव्हा आलो इथं नाश्ता केला होता ना? आ? नको पुढे जाऊया ना आपण, महाडला थांबूया आणि महाडला मग नाश्ता वगैरे करून पुढे जाऊया. तर मंडळी आम्ही वीस मार्चला जेव्हा आलो होतो महाडला, तर त्यावेळी आम्ही इथं नाश्ता वगैरे केला होता, इथं स्टॉप घेतला होता. तर तेव्हा आम्ही पाच सहा जण होतो.
पाऊस येण्याची भरपूर शक्यता वाटते, कारण की हलका हलका पाऊस पडतोय आणि जर पाऊस पडला तर आमचे प्रवासामध्ये खूप वांदे होणार आहेत, कारण आमच्याकडनं आहे छत्री ना आहे रेनकोट, आम्ही चाललो बिन भरोसी. आता आपण आहोत मंडई मानगावला आणि मानगावचं तुम्हाला हे मी मार्केट दाखवतोय. आणि ह्या साईडला एक बस स्टॉप आहे मानगावचा. इथं कधी कधी पोलीस चेकिंग चालू असते, पण आता सकाळ कोणी आहे नाही. ह्या साईडला समोर एक पोलीस चौकी आहे आणि ह्या साईडला आहे तो मानगावचा बस स्टॉप. कोकणातला हापूस आंबा आणि आमच्या रत्नागिरीचा हापूस आंबा लवकरच आमच्या हाती लागेल गेल्या गेल्या. पण उद्घाटन आपण केलं होतं, मुंबईला आपल्याला आले होते पार्सल, तिकडनं आपण उद्घाटन केलं होतं. तर आता गावी जाऊन आपल्याला भरपूर सारे आंबे खायचे आहेत, भरपूर सारे एन्जॉयमेंट करायचं आहे, भरपूर सारे नवनवीन व्हिडिओ तुम्हालाही बघायला भेटणार आहेत. तेव्हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत जातील माझ्या बघायला. कुठनं रे हाय हाय तर हाय की नाही बाहेर जायला व्हिडिओ.
मग सांगते तो रोड आहे पुढे.
तू पण गाडीवाला जा.
हा रोड नाही बाहेर जात,
जातो तो सरळ एक किलोमीटर जा पुढे, या हायवेला भेटायचं.
भेटेल ना?
इकडे जाते का इकडे जाते?
आम्हाला जायचं इकडं.
हा मग जा आता या रस्त्याने जा, सरळ जा.
ठीक आहे, thank you.
Petrol pump आहे, डाव्या पेट्रोल पंप आहे.
लोक आपण थोडासा रस्ता कन्फ्युजन झाला, कारण रोडचं जरा काम चालू आहे, तर थोडा एकाच रोडवर त्या साईडने दोन रस्ते केले आहेत आणि आम्हाला वाटलं हा रस्ता पण चालू असेल पुढे येऊन. इथनं हाय वर जायला. तर आपलं थोडंसं इथं रोडला कन्फ्युजन झालं होतं, रस्त्याचं काम चालू असल्यामुळं, आणि जवळजवळ आपलं एक दीड किलोमीटर ह्या रोडनी आतमधून यायला लागलं आणि आता आपण हायवेला भेटणार आहोत. चिपळूण नव्याण्णव किलोमीटर इथून बाकी आहे. तुम्हाला समोर पोस्टर दिसला असेल की आपलं चिपळूण इथून नव्याण्णव किलोमीटर बाकी आहे. आपण आता बहुतेकसा डिस्टन्स कव्हर केलेला आहे.
आता आपण आहोत फायनली महाडला आणि आपण मुंबईपासून जो आपला कोकणचा ट्रिप होती तिचा आपण बहुतेकसा प्रवास आपण केलेला आहे. तर अजून इथून आपल्याला जवळजवळ एक दीडशे किलोमीटर जास्तीत जास्त जायला लागेल आपल्याला गावी. तर बघूया पुढील व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला मी सगळा माझा प्रवास आणि कोकणचं सौंदर्य तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच.
भाई कोकणचा नजारा बघाल ना, एक नंबर नजारा आहे. साईड साईड तुम्हाला दिसत असेल ना, हे डोंगर आणि मोठे मोठे पहाड आहेत. एक नंबर वाटतं ना भाई, नजाराच एक नंबर आहे इथला. दहा रुपयाच्या नाच गाणं करायचं असेल तर तुम्ही नक्की गोव्याला जा, पण तुम्हाला जर खरोखर एक निसर्ग आणि एक सौंदर्य जर अनुभवायचं असेल ना तर तुम्ही कोकणात या. रत्नागिरी, मालवण फिरा, एक नंबर आहे ना. एवढा तुम्हाला भरपूर काय काय बघायला भेटेल. ह्या साईडला नदी आहे भाई, एक नंबर रे. आज स्वर्ग सुख जसं बोलतात ना, स्वर्ग सुख लागतं, जसं आम्हाला आज ट्रॅव्हलिंगला स्वर्ग सुख लागलंय.
आपण आता आहोत महाडला आणि महाडला आपण थांबलो नाश्ता करायला आणि नाश्ता करून आपण पुढचा प्रवास चालू करणार आहोत. तर माझ्यासोबत आहे भुक्कड घ्या, हे आमचे तेजल आणि साजन. आता आपण आहोत महाडला, हॉटेल कृष्णाला. तर आता आपण आपल्या व्हिडिओचा करणार आहोत एंड. ह्याचा पुढचा प्रवास आहे जो आपला महाड ते गुहागर, आपलं गाव आहे पाटपण आहे, त्या प्रवास आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आपला व्हिडिओ आवडला असेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.